हाय, आज आमच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वांग भरली वांग रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: शेंगदाणे चांगले भाजून वाटण करून घेतलेले आहे. त्यानंतर काळं वाटण केलेले आहे. खोबरं कांदा चांगला लाल भाजून वाटण करून घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारं अद्रक लसूणचा पेस्ट, चिकन मसाला, धनिया, मिरची पावडर आणि गरम मसाला आपण आज बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण वांगे कट करून घेतले. तर मी आता याच्यामध्ये प्लेटमध्ये वाटण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमच अद्रक लसूणचा पेस्ट, चवीनुसार तिखट टाकणार आहोत, 1 चमच धनिया, 1 चमच गरम मसाला, थोडीशी हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये बारीक वाटलेला शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. आणि चिकन मसाला सुद्धा टाकणार आहोत. भाजीला चांगला टेस्ट येईल. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. आता याचं चांगल्या प्रकारे हाताने मिश्रण करून घेणार आहोत. मसाला मी आता मिळवून घेतलेला आहे. तो कसा एकदम लाल झालेला आहे. आता आपण तो वांग्यामध्ये भरणार आहोत. तो चांगल्या प्रकारे असा भरून घ्यायचा आहे. कढई ठेवली आहे तपायला, त्यामध्ये 2 पळी तेल टाकणार आहे. आता मी कढई ठेवली आहे तपायला, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे आणि इथं आपले वांगे भरून झालेले आहे आणि थोडासा मसाला ठेवायचा आहे ग्रेव्ही करता. तसं मित्रांनो, तेल गरम झालेलं आहे एकदम चांगल्या प्रकारे. आता आपण त्याच्यामध्ये भरलेली वांगी टाकणार आहोत. ते जरा फ्राय करून घ्यायचे आहे. मी सर्व वांगे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मी त्याला थोडासा हलकंसं हलवणार आहे. त्या वांगला नाही पाहिजे. हलवून घेतलेला आहे.
ते चांगल्या प्रकारे तळून घ्यायचं. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे 5 मिनिटांकरता. गॅस थोडा बारीक करायचा आहे. मित्रांनो, आपण इथे एक वाटी बोंबील घेतलेले आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना तर वांग्याच्या भाजीत बोंबील तर आवडतातच, तर मी पण बोंबील टाकणार आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये बोंबील टाकणार आहे. त्याला हलवून घ्यायचं आहे. ते हलवायचं आहे, जास्त म्हणजे असं जळालं नाही पाहिजे, नॉर्मली लाल झालं पाहिजे, म्हणजे खायला पण टेस्टी लागेल. आता हे छानसं लाल झालेलं आहे, लाल झालेलं आहे. आता आपण वळूया वांग्याची भाजी. तर मित्रांनो, वांगे पण मस्तपैकी फ्राय झालेले आहेत, एकदम तळाले, नरम पण झाले, म्हणजे जे की पटकन शिजतील. बघून घ्या वांग्यांना किती मस्त कलर आलेला आहे, वास पण खूप मस्त येतोय. तर वांगे फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करणार आहोत, उरलेला ग्रेव्ही. आता हे वांगे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे वांगे मी काढून घेतलेले आहेत. आता आपण हा उरलेला मसाला फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक पळी तेल टाकणार आहे, कारण तेल खूप झालेलं आहे. तेल छान प्रकारे गरम होऊ द्यायचं आहे. आता त्या तेलामध्ये उरलेला मसाला मी ॲड करणार आहे. छान प्रकारे तळू द्यायचं आहे, त्याला पण छान लाल कलर आला पाहिजे एकदम. गॅस थोडा बारीकवर ठेवून त्याला तेल सुटलं पाहिजे. ते तेलामध्ये चांगलं शिजलं पाहिजे, पूर्ण तेल आटलं पाहिजे.
मसाला चांगला तेलामध्ये तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये उगं नॉर्मली थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी आणि डबल एकदा हे करणार. मसाला चांगल्या प्रकारे तळला आहे. आता आपण त्याच्यामध्ये वांगे ॲड करणार आहोत. छानसं हलवून घेणार, तर त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. त्याला किती मस्त कलर आलेला आहे. भाजीला छान कलर आलेला आहे. आता आपण हे 5 मिनिटाकरता वापस झाकून ठेवणार आहोत. मित्रांनो, आपण आता भाजी बघूया. वाव, किती छान दिसतीये. खूप मस्त वास येतोय. खायला पण एकदम टेस्टी लागणार आहे. भाजीला एकदम मस्त ग्रेव्ही सुटलेली आहे आणि वांगे पण शिजलेले आहेत. बोंबील मी भाजून घेतले. आता मी याला धुवून घेणार आहे. आता मी हे धुवून घेतलेले आहे. आता भाजीला मस्तपैकी ग्रेव्ही आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये बोंबील ॲड करणार आहोत. बोंबील टाकल्याने भाजी खूपच मस्त टेस्टी लागणार आहे आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर. आम्हाला तर ज्वारीच्या भाकरीसोबतच खूप आवडते. तुम्हाला जर चपातीसोबत आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकतात. मी हे 2 मिनटं बारीक गॅसवर ठेवणार आहे झाकून. भाजीला मस्तपैकी उकळी आलेली आहे. छान वास पण खूप मस्त येतोय आणि टेस्टी लागणार आहे भाजी. मित्रांनो, भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. मस्त वास येतोय. वाव, ज्वारीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर. तसं तर बाजरीच्या भाकरीसोबत पण खातात, पण आम्हाला ज्वारीच्या भाकरीसोबतच खूप आवडते.
मित्रांनो, आपली भाजी तयार झालेली आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत आपण खाणार आहोत. खूपच टेस्टी टेस्टी लागणार आहे. या जेवायला सगळे. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एकदा तुम्ही घरी ट्राय करा.